नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याचे पाच प्रकार पाहणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक आंबा घेतला आहे. आंब्याचा आपल्याला सगळा गर काढून घ्यायचा आहे. माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. इथे मी आंब्याचा गर काढून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आंब्याचा गर घालायचा आहे. दोन ते तीन चमचे इथे आपल्याला साखर घ्यायची आहे. अर्धी वाटी दूध घालायचं, व्हॅनिला आईस्क्रीम घालायची आणि आता हे मिक्सरमध्ये छान असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ग्लासमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स, टुटी फुटी, आंब्याचे तुकडे आणि मिक्सरमध्ये आपण जे फिरवून घेतलं आहे ते घालायचं आहे. वरून थंडगार अशी व्हॅनिला आईस्क्रीम, आंब्याचे तुकडे, टुटी फ्रुटी, ड्रायफ्रूट्सचे तुकडे आणि चेरीनी मस्त असं गार्निश करायचं. इथे आपली मस्त mango मस्तानी तयार आहे. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये तयार होते. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. पाहूया आंब्याचा दुसरा प्रकार. इथे मी एक आंबा घेतलेला आहे. आंबा कट करून नंतर तो मिक्सरमध्ये बारीक असा फिरवून घेतला आहे. आता इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. आंब्याची जी आपण प्युरी तयार करून घेतली आहे ती घालायची. तीन ते चार चमचे साखर घालायची. दही कितपत आंबट आहे किंवा तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही साखर घालू शकता. विलायची पूड घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे मी थोडंसं दूध घातलं आहे आणि पुन्हा छान हे व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. इथे आपली मस्त अशी mango lassi तयार झाली आहे. तयार झालेली mango lassi ग्लासमध्ये ओतूया. त्यावर थोडेसे आंब्याचे तुकडे, ड्रायफ्रूटचे तुकडे घालून मस्त असं गार्निश करायचं. इथे आपली बाजारात मिळते त्यापेक्षाही अगदी भारी अशी mango lassi घरच्या घरी तयार झाली आहे. पाहूया तिसरा प्रकार. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. एक मोठी वाटी घेतली, त्यावरती चाळणी ठेवायची, त्यावर कपडा ठेवायचा आणि आपण जे दही घेतलेलं आहे ते यावर घालायचं आहे. सर्व दही आपल्याला हे कपड्यावर घालायचं आहे. आता याची एक पुरचुंडी बांधायची आहे, म्हणजेच गाठ बांधून घ्यायची आहे. आता चाळणीवर यासाठी टाकलं आहे की यातलं जे दह्यातलं पाणी आहे ते सर्व चाळणीद्वारे खाली निघून जाईल. हे असंच आपल्याला चार ते पाच तासासाठी चाळणीवर निथळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यावरती चिलटं बसू नये त्यामुळे तुम्ही यावरती झाकण ठेवा. साधारण पाच तासानंतर तुम्ही पाहू शकता दह्यातलं जे पाणी आहे ते सर्व निथळून गेलेलं आहे आणि इथे आपला मस्त असा चक्का आपला तयार झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आंब्याचे तुकडे घेतलेले आहेत. तेवढ्याच प्रमाणात आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. तुमचं दही किती आंबट आहे यावर सुद्धा साखरेचं प्रमाण अवलंबून असतं. आता यामध्ये विलायची पावडर घालायची आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे.
आता एका बाउलमध्ये तयार झालेला जो चक्का आहे तो घालायचा. आंबा आणि साखरेचं जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये फिरवलं होतं ते यामध्ये घालायचं आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हा जो चक्का आहे चाळणीद्वारे चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याची काहीच गरज नाही आहे. छान असं व्यवस्थित एकत्र जरी करून घेतलं ना तरी यामध्ये अजिबात घोटाळा राहत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी क्रीमी असं आपलं इथे mango shrikhand तयार झालेलं आहे.
अशा प्रकारे तुम्ही एकदा घरच्या घरी चक्का बनवून त्यापासून अगदी सोप्या पद्धतीने mango shrikhand बनवू शकता. बाजारापेक्षा अगदी छान असं हे श्रीखंड घरच्या घरी तयार होतं, कारण ते आपण अगदी फ्रेश असं तयार केलेलं असतं. तुम्हाला हे घरी बनवलेलं mango shrikhand कसं वाटलं कमेंट करून मला नक्कीच कळवा. आता तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहतच असाल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा. तुमचा हा एक लाईक खूप मोलाचा असतो. आता पाहूया चौथा प्रकार. त्यासाठी कढईमध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे.
तूप आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. आता आपण जे सर्व साहित्य घेणार आहोत ते सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. आता मंद आचेवर रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचा नाही, मंद गॅसवरच रवा भाजून घ्यायचा आहे. इथे छान असा दोन ते तीन मिनिट मी रवा छान मंद आचेवर भाजून घेतलेला आहे.
रव्याचा
मस्त घरामध्ये सुगंध दरवळत आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला इथे एक वाटी कोमट दूध घ्यायचं आहे. थोडं थोडं करून दूध आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. एकदम जर तुम्ही घातलं तर रव्याच्या गाठी होऊ शकतात. उलटण्याने आता हे थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं एकत्र झालं की मग त्यामध्ये पुन्हा एक वाटी दूध घालायचं आहे. एक वाटी रवा घेतला होता त्यासाठी आपण दोन वाटी दूध घालणार आहोत. पुन्हा हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटाची वाफ द्यायची आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर घालून आपल्याला सर्व हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं एकत्र करून घेतल्यानंतर आता पुन्हा यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटाची वाफ द्यायची आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी आंब्याचा रस, तळलेले काजू, बदाम, मनुके, विलायची पावडर घालून छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त एकच मिनिटाची इथे आपल्याला वाफ द्यायची आहे.
आणि इथे आपला मस्त आंब्याचा मऊसूत शिरा तयार झालेला आहे. आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही हा आंब्याचा शिरा एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतो आणि करायलासुद्धा अगदी सोपा आहे. तुमच्या मुलांना आणि घरच्यांना हा तर आंब्याचा शिरा खूपच आवडेल. चला तर पाहूया मग पाचवा प्रकार. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याच्या पाठीमागची जी बाजू असते ती मी काढून टाकणार आहे, तर ती तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. आता जे ओलं खोबरं आहे ते आपल्याला किसणीवर किसून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपण जे ओलं खोबरं किसून घेतलं होतं ते अर्धा कप घालायचं आहे. अर्धा कप आंब्याचे इथे मी तुकडे घेतलेले आहे.
अर्धा कप आता आपल्याला नारळाचं जे पाणी आहे ते घ्यायचं आहे. अर्धा कप इथे मी दूध घेतलेलं आहे. दूध शक्यतो हे थंडच घ्यायचं आहे. आता तीन चमचे साखर घालायची आणि मिक्सरमध्ये हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. इथे आपलं मस्त mango coconut milkshake तयार झालेला आहे. अगदी भारी लागतो. एकदा तुम्ही हा मिल्कशेक नक्की ट्राय करा. आजच्या आंब्याच्या पाचही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर प्लीज एक लाईक करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.